श्री स्वामी समर्थ. एकटं राहणं का आवश्यक आहे? गुरुमाऊली म्हणतात, एकटं राहणं का आवश्यक आहे? एकांतात माणूस काय विचार करतो? स्वामी समर्थ काय सांगतात? आजचा विषय म्हणजे जो प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येतो, एकटं पडणं. लोक म्हणतात, जो एकटा राहतो काहीतरी बिनसलं असणार. पण स्वामी म्हणतात, जो एकांतात राहू शकतो तोच स्वतःला ओळखू शकतो. आज आपण पाहणार आहोत की एकटं राहणं का आवश्यक आहे, एकांतात माणूस काय विचार करतो आणि स्वामी म्हणतात यावर काय सांगतात स्वामी. एकटं राहणं म्हणजे लोकांपासून पळ काढणं नाही, तर दुःखी असणं नाही. एकटं राहणं म्हणजे स्वतःसोबत थांबणं, म्हणजे आपण स्वतःसोबत थांबणं. माणूस सगळ्यांशी बोलतो पण स्वतःशी कधी बोलत नाही. आजच्या काळात मोबाईल, लोक खोटं हसणं हे बघतात, यावर स्वतः हरवून बसलेलं आहे. एकांतात कळतं की आपण काय करतो, एकांतामध्ये कळतं का आपण काय करतो, आपण कोण आहोत, आपल्याला काय हवं आहे आणि आपण कुठे चुकतोय. जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हा मन खोटं बोलत नाही, भूतकाळ आठवतो. आपण कोणाला दुखवलं आहे का? कोणी आपल्याशी काही वाईट बोललेलं आहे का? चुका समजतात, इथे मी चुकत होतो, हे वागणं नको होतं. मग सत्य समोर येतं. लोकांसमोर आपण मास्क घालतो पण एकांतात तो मास्क गळून पडतो. स्वामी म्हणतात, एकांतात जे समजतं ते जगात कोणीही सांगू शकत नाही. जे आपण एकटे बसल्यावर समजतं ते जगामध्ये आपल्याला कोणीही सांगू शकत नाही. स्वामी स्वतः जंगलात, स्मशानात एकांतात राहायचे. स्वामी स्वतः जंगलात राहायचे, एकांतात बसायचे, विचार करायचे. कारण शक्ती गर्दीत नाही, शक्ती गर्दीत नाही, शक्ती एकांतात जन्माला येते. स्वामी म्हणतात, एकांतात जप करा, एकांतात जप करा, एकांतात विचार करा, एकांतात देवाशी बोला. आपण एकटा असल्यावर देवाशी खरंच बोलू शकतो. स्वामींना सांगा तुम्ही जे काय म्हणायचं ते तुम्ही देवाशी बोला. जेव्हा कोणी सोबत नसतं तेव्हा देवच आपल्याजवळ असतो. जेव्हा कोणी सोबत नसतं तेव्हा देवच आपल्याजवळ असतो. अनेक भक्त सांगतात, अडचणीच्या काळात एकटे असताना स्वामींचा आधार सर्वात जास्त जाणवतो. खूप लोक सांगता की स्वामींचा आधार मला दुःखामध्ये खूप जाणवतो. एकांत शिकतो संयम, सहनशीलता, आत्मविश्वास. आपण एकटा असलं तर संयम आपल्याला जाणवतो, सहनशीलता, आत्मविश्वास. जो माणूस एकटेपणा सहन करू शकतो तो कोणावरही अवलंबून राहत नाही. जो माणूस एकटेपणा सहन करू शकतो तो कोणावर अवलंबून राहत नाही. स्वामी म्हणतात, एकटा उभा राहा, स्वतःवर विश्वास ठेव, मी तुमच्यासोबत आहे. जर आज एकटे असाल तर उद्या घाबरू नका. हा दंड नाही तर शिक्षा नाही, दंड नाही शिक्षा नाही, ही स्वामींची तयारी आहे.
एकांत तुम्हाला सोडायचे नाही, घडवायला आलेलं आहे. एकांतात तुम्ही असं सोडायचं नाही, पण एकांतामध्ये आपण काय करू शकतो हे स्वामींनाच माहीत असतं. हा जर व्हिडिओ तुमच्या मनाला जर लागला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सोबत स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. जो एकांतात राहू शकतो तो स्वतःला ओळखू शकतो. गर्दीत नाही, एकांतात देव भेटतो. आणि एकटा आहेस म्हणून स्वामी तुला घडवत आहे. एकटा आहे म्हणून तुला स्वामी घडवत आहे. एकटं राहणं म्हणजे कमजोरी नाही, स्वतःला ओळखण्याचा मार्ग आहे. स्वामी म्हणतात, एकांतात माणूस स्वतःशी बोलतो, आपले चुका ओळखतो आणि देवाला जवळ करतो. मग ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल असेल एकटं राहणं का आवश्यक आहे, एकांतात मन काय विचार करतं, स्वामी काय संदेश देतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, शेवटपर्यंत बघा आणि मग चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांना शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा.